त्वचेचे संबंधित आणि समस्या एक समस्या म्हणजे चेहऱ्यावरचे छिद्र, त्यालाच आपण ओपन प्रोसेस म्हणतो. चेहऱ्यावर का असतात, हे ते कसे टाळता येते हे जाणून घेऊयात. आपल्या त्वचेवर लहान छिद्रे असतात. ही छिद्रे त्वचेचे नैसर्गिक तेल आणि घाम बाहेर टाकण्यास मदत करतात. या छिद्रातून आपली त्वचा श्वास घेत असते. प्रत्येक छिद्रामध्ये तेल ग्रंथी देखील असतात, यामुळे सिबम तयार होतो. जेव्हा ही छिद्रे मोठे होतात तेव्हा त्याला ओपन प्रोसेस म्हणतात. त्वचा निस्तेज आणि कोरडी होते आणि त्वचेचे सौंदर्य कमी होते. सिबमचं जास्त उत्पादन, तेलकट त्वचा, मुरूम, त्वचेवर घाण, चेहरा वारंवार धुणे, वृद्धत्व आणि सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहणे यामुळे चेहऱ्यावर ओपन प्रोसेस होऊ शकतात. याशिवाय जर तुमच्या पालकांनाही समस्या असेल तर ही अनुवंशिक कारणामुळे देखील असू शकते. मात्र ही समस्या टाळण्यासाठी असेल तर तेलकट पदार्थ वापरणे टाळा. यासोबतच झोपण्यापूर्वी मेकअप नक्कीच काढून टाकून झोपा. दिवसातून दोनदा केमिकल फ्री फेस वॉशने चेहरा धुवा. तुमच्या त्वचेला ओपन प्रोसेसपासून वाचवण्यासाठी आठवड्यातून एकदा घरगुती फेस मास्क वापरा. यासाठी ओपन प्रोसेस कमी करण्यासाठी घरगुती उपाय आणि घरगुती फेस मास्क बनवण्याची पद्धत जाणून घेऊयात. एक, त्वचेवर बर्फ वापरल्याने ओपन प्रोसेस कमी होतात. दिवसातून दोनदा चेहऱ्याला बर्फने मसाज करा. ही त्वचा घट्ट होण्यास आणि प्रोसेस लहान दिसण्यास मदत होते. तसेच लिंबू आणि मध. लिंबूमधले गुणधर्म छिद्रांना घट्ट करतात. एका लिंबाच्या रसात एक चमचा मध मिसळून चेहऱ्याला लावा. 10 ते 15 मिनिटांनी कोमट तसेच ठेवा आणि 10 ते 15 मिनिटांनी पाण्याने धुवून काढा. तसेच मुलतानी माती ही एक नैसर्गिक माती जी त्वचेवरील अतिरिक्त तेल शोषून घेण्यात आणि छिद्र कमी करण्यास मदत करते. गुलाब पाण्यात मिसळून याचा मास्क बनवा. आठवड्यातून 1 ते 2 वेळा वापरा. तसेच ॲपल सायडर व्हिनेगर हा एक नैसर्गिक टोनर म्हणून काम करते. याला पाण्यात मिसळून चेहऱ्याला लावा. ही त्वचेची pH पातळी संतुलित करते आणि छिद्रे घट्ट करते. तसेच बेसन आणि हळद फेस पॅक देखील छिद्र कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. बेसन, हळद आणि दही यांचे मिश्रणात तयार करून चेहऱ्यावर लावा आणि सुकल्यानंतर ते धुवून काढा. तसेच ॲलोवेरा जेल, कोरफडीमध्ये त्वचा घट्ट करण्याचे गुणधर्म आहेत. ॲलोवेरा जेल थेट छिद्रावर लावा आणि 15 ते 20 मिनिटे तसेच राहून द्या. नंतर हे जेल धुवून काढा. हे जेल त्वचेला हायड्रेट करते आणि छिद्र लहान करते. आपण ह्या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावर छिद्र घालू शकतो आणि चेहरा सुंदर बनवू शकतो.